का जी आयुष्याची पहिली निवडणूक लढवली मी त्या धनुष्यबाण चिन्हावर लढवली आणि आज परत धनुष्यबाण या निशाणीच्या पक्षात मी येऊन खूप समाधान वाटतोय. असं वाटतोय खरी आज घरी मी परतलोय. आणि आज आमच्या सर्व नगरसेवकाच्या पक्षप्रवेशाला महाराष्ट्राचे नेते रामदासभाई कदम स्वतः उपस्थित आहेत. मी त्यांचे आभार मानतो. योगेश दादा आपला बिझी शेड्यूल सोडून आज इकडे येऊन आमचा पक्षप्रवेशाला उपस्थित राहिले आणि त्यांचाही मी आभार मानतो. आता आज पहिलाच दिवस आहे, तेव्हा काय जास्त काही बोलत नाही, बोलायला ठीक होत नाही. पण ज्या पद्धतीने या विधानसभा क्षेत्राचा योगेश दादा विकास करत आहेत, ज्या धडाडीने आणि ज्या वेगाने, त्याला कोणीच आम्ही नाकारू शकलो नाही. आम्ही प्रयत्न केला लढण्याचा, पण योगेशदादाच्या विकासाच्या समोर शेवटी आम्हाला हरायलाच पडलं. आणि त्या ज्या पद्धतीने मतदारसंघाचा विकास होत आहे त्याच पद्धतीने आणि त्याच वेगाने शहराचा विकास व्हावा आणि त्याच्यासाठी शहर कमी पडायला कुठे मी कारणीभूत व्हायला नको, म्हणून आज मी हे सर्व नगरसेवकांचा कौल आणि जनतेचा कौल आणि जनतेची भावना हे लक्षात ठेवूनच हा निर्णय घेतला. संजय राऊतचे माझे संबंध चांगले होते, कुठलाही वाद नाही, कुठलाही विवाद नाही, काही तक्रार नाही, पक्षाबरोबर काही तक्रार नाही. हे सर्व भावनिक न होता विकास जो दादाचा थेरी आहे, जे रामदासभाईची थेरी आहे, विकास विकास आणि विकास, त्या विकासासाठी आपण पण सहभागी व्हावया आणि त्या विकासाला आपला कुठेतरी हातभार लागून या तालुक्याचा, या मतदारसंघाचा विकास व्हावा म्हणून हा निर्णय घेतलेला आहे. आणि याच्या पुढे रामदासभाई आणि योगेशदादांबरोबर ठाम राहण्याचा आणि योगेशदादांना पूर्ण ताकद देण्याचा निर्धार घेतलेला आहे.